आता जर भारतीय जनता पक्षाला जिंकायची असेल महापालिका तर त्यांना EknathShinde अलायन्स करणं भागच आहे. अजित पवारांच्या पक्षाचं तितकं स्थान नाहीये तरीही त्यांना सामावून घ्यावं लागेल, कारण नवाब मलिकांचा भाग जिथे त्यांची मुलगी आमदार आहे तिथे त्यांची काही ताकद आहे, त्यामुळे ते गमवायची गरजच नाहीये. त्यामुळे त्यांना ऑर्गनाइज करून वेगळं काढण्यापेक्षा त्यांच्याही मतांचा फायदा घेणं आणि अलायन्स म्हणून लढणं हे भारतीय जनता पक्षासाठी श्रेयस्कर आहे. हा झाला मुंबई महापालिकेचा विषय. ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये 8 महापालिका आहेत, त्या ठाण्यामध्येच पालघर, नवी मुंबई किंवा मीरा भाईंदर, वसई विरार अशा अशा अनेक कल्याण डोंबिवली आहे.
वसई विरार आहे, मीरा भाईंदर आहे, नवी मुंबई आहे, कल्याण डोंबिवली आहे.
तर ह्या सगळा विचार करता तिथे EknathShindeचं जे स्थान आहे आणि भारतीय जनता पक्षाकडे ठाण्यामध्ये पूर्वी राम कापसे, राम नाईक वगैरे तर आता मोठा नेता नाही, जे आमदार संजय केळकर ते या कुवतीचे नाहीत की एका हाती पालिका निवडून आणू शकतील. त्यामुळे तिथे EknathShindeचं काय म्हणणं आहे हे ऐकूनच निर्णय घ्यायला लागेल. आणि हेच मुख्यमंत्री परवा म्हणाले की EknathShinde म्हणाले आपण एकत्र लढायचं तर एकत्र लढू, अन्यथा वेगळं लढावं लागेल. याचा अर्थ काय, तर तिथे EknathShindeची मर्जी चालेल त्या अनेक भागांमध्ये. जिथे आता नवी मुंबईमध्ये गणेश नाईक आणि EknathShinde यांचं जे काही थोडंसं विळ्या भोपळ्याचं नातं आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष राजकारण खालच्या पातळीवर बघेल का काही लार्जर भूमिका घेईल हे येणाऱ्या काळात कळेल. पण मुख्यत्वे तिथे EknathShindeचं म्हणणं जास्ती प्रिडॉमिनंटली पाहिलं जाईल. आणि पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये जो पवारांचा जिल्हा मानला जातो अनेक वर्ष, पण अजित पवारांची ताकद पिंपरी चिंचवडमध्ये खूप आहे, पण तिथे दोन्ही स्ट्रॉंग असल्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आपण एकमेकांविरुद्ध लढूया, काही फरक पडत नाही, जे येईल ते बघू आणि नंतर एकत्र यायचंच आहे. आणि पुण्यामध्ये मात्र अजित पवार म्हणतील ते बघू असं. पण भारतीय जनता पक्षाने महापालिका पुण्याची जिंकलेली आहे मागच्या वेळी, आणि मी पुण्याचा असल्यामुळे मला हे माहित आहे की काँग्रेस सारख्या विरोधी पक्षाकडे आज उमेदवार नाहीत अशी अवस्था आहे पालिकेच्या पातळीवर. कारण 3 किंवा 4चा प्रभाग केला तर 4-4 जण एकत्र लढणं, निवडणुकीचं एकूण अर्थकारण हे सगळं लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढण्याइतकी ताकदच काँग्रेसकडे नाही मोठ्या प्रमाणात असं वाटतं. तिथे अजित पवारांची काही प्रमाणात आणि शिंदेची पण आहे. तर तिथे जर त्यांनी अलायन्स केला तर ते आउटराईट इलेक्शन धुतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. तीच परिस्थिती वेगळ्या महापालिकांमध्ये आहे. त्यामुळे काही ठिकाणी ते एकत्र येतील, काही ठिकाणी वेगळे लढतील. म्हणून हे सगळे शीर्षस्थ नेते म्हणजे फडणवीस, अजित पवार किंवा EknathShinde हे त्यांचे त्यांचे जिल्हे वगळता सर्व ठिकाणी असं म्हणतील की स्थानिक नेतृत्वाला आम्ही से देऊ, ते म्हणतील ते ऐकू. आणि हे इतकं सोपं आहे कारण शेवटी अल्टिमेटली निवडणुकीनंतर त्यांना एकत्रच यायचंय महापालिकांमध्ये सुद्धा.
खुद्द मुख्यमंत्री असंच म्हणालेले आहे.
हो, आणि एक्झॅक्टली, आणि ते यावंच लागेल, ते अपरिहार्य आहे. त्यामुळे इतकंच त्या विधानाचा अर्थ आहे.